जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नाशिक येथे आमदार सरोज बाबूलाल आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या नाशिक मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर जेव्हा गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळून गटाला सुट्टा निकाल घेतो, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
सुटला गट क्रमांक या मैदानातील 14 सुटला आणि 14 मध्ये लढत चालवली. कोण होतोय गट विजेता? जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी, ज्या बैलानं महाराष्ट्र गाजवला, अखंड हिंदुस्थान गाजवला, असा बकासूर. आपांचं पैसे फिटलं, आप्पा टेन्शन मध्ये होते, परंतु बैल पळला, सगळं साध्य झालं. गट क्रमांक 14चा निकाल, निकाल आणि निकाल. 14चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पळाली आप्पा माने मल्हार ग्रुप 1555 योगेश अप्पा मसवे नाशिक या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या बबलूच्याच्या किल्ले मच्छिंद्र गडाचा याचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असे गाडी पाली आप्पा माने नाशिक, योगेश अप्पा मस्के नाशिक यांच्या ठिकाणी मौजापाल आणि त्या जोडीला नाचाय प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव आणि सचिन शेठ घरत कडा मुंबई यांच्या ठिकाणी दशम हिंद केसरी बक्या डॉन पारा. सुंदर गाडी आणली बबलूच्या जन, गाडी सेमीला पात्र. घ्या चला 15.